रिळे, तालुका शिराळा येथे नाभिक समाजातील अशोक शंकर देसाई यांचे वडिलोपार्जित केसकर्तनालयाचे दुकान गेली अनेक दशके सुरू आहे. सर्व आयुष्य या व्यवसायासाठी त्यांनी समर्पित केले आहे. सध्या ते वृद्धत्वाकडे झुकलेत. कौटुंबिक परिस्थिती तशी बेताचीच. अशोक देसाई यांनी पत्नीच्या समर्थ साथीने कष्टातून संसाराचा गाढा आयुष्यभर पुढे ढकलला. त्यांना दोन मुलगे, थोरला मुलगा अमोल आणि धाकटा मुलगा प्रदीप. वडिलोपार्जित केसकर्तनालयाचा व्यवसाय असल्याने साहजिकच त्यांचा थोरला मुलगा अमोल, लहान मुलगा प्रदीप नाभिक व्यवसायाकडे वळले. जेमतेम शिक्षण असणारा थोरला मुलगा अमोल आणि धाकटा मुलगा प्रदीप गेल्या 15-20 वर्षापासून नाभिक व्यवसायात कार्यरत आहेत. प्रामाणिक व्यवसाय आणि तत्पर सेवा यामुळे तालुक्यातील ग्राहकांचा या दुकानात सातत्याने राबता आहे. माफक दरामध्ये सेवा देण्यासाठी हे दुकान प्रसिद्ध आहे. या व्यवसायावर स्वतःचा चरितार्थ चालवत, समाजभान सांभाळत सामाजिक काम करण्यामध्येही या भावांचा कटाक्ष आहे. नंबर सेवेमुळे ग्राहकही मोठ्या संख्येने इथे येत असतो. गेल्या काही वर्षापूर्वी व्यवसायातून मिळणाऱ्या कमाईतून एखादा सोन्याचा दागिना बनवायचा मानस या दोघा भावांनी आई वडिलांना बोलून दाखवला होता. आई वडिलांनीही त्यास मान्यता दिली होती. दोघा भावांनी व्यवसाय करता करता बचत करून मिळणाऱ्या पैशातून एक बचत संचयनी सुरू केली. धंद्यातून मिळणाऱ्या पैशातून काही रक्कम बचत संचयनीत तर काही रक्कम सेव्हिंग्ज अकाउंटवर टाकायला त्यांनी सुरू केले. 10-15 वर्षाचा कालावधी गेला. व्यवसायातून बचतीचे काम सातत्याने सुरूच होते. 15 वर्षांनी या दोघा भावांनी प्रचंड चिकाटी आणि कष्टातून संचयनीत जवळपास 6 लाख रुपये साठवले. थेंबे थेंबे तळे साचे याचा प्रत्यय त्यांच्या परिस्थितीकडे पाहिल्यावर सहजच येऊन जातो. प्रामाणिक सेवा आणि व्यवसायावर प्रचंड श्रद्धा असणाऱ्या या दोघा भावांचा व्यवसाय शिराळापासून कोकरूडपर्यंतच्या परिसरात नावारूपास आला आहे. दोघा भावांचीही व्यवसायावर प्रचंड श्रद्धा. साठलेल्या पैशातून कुटुंबासाठी दागदागिने ते सहज करू शकले असते, परंतु तसे करण्याचा मोह त्यांना झाला नाही. व्यवसायातील श्रद्धेपोटी त्यांनी चक्क 8 तोळ्याचा जवळपास 5.5 लाखाचा दाढी करण्याचा सोन्याचा वस्तारा बनविला. हा सोन्याचा वस्तारा पाहण्यासाठी आणि सोन्याच्या वस्ताऱ्याने दाढी करून घेण्यासाठी परिसरातील लोकांची दुकानात रीघ लागली आहे. अनेक ग्राहक वेटिंगमध्ये आहेत. सोन्यासारख्या ग्राहकांची सेवा सोन्याच्या वस्ताराने करण्याचे ब्रीद घेऊन हे बंधू काम करत आहेत. हा वस्तारा शिराळ्यातील सोने चांदीचे व्यापारी चंदूलालनी बनवला आहे. तो बनवण्यासाठी जवळपास 2-2.5 महिन्यांचा कालावधी लागल्याचे देसाई बंधूंनी सांगितले.
स्टार्ट.
नमस्कार, मी अमोल देसाई. ग्रामीण भागामध्ये सोन्याचा वस्तारा ही संकल्पना राबवण्याचं सुचण्याचं कारण म्हणजे आज सोन्याचा दर 70,000वर गेलेला आहे व सर्वसामान्य शेतकऱ्यांना, गोरगरिबांना परवडणारा नाही. किमान 70,000 सोनं गेल्यामुळे मी माझ्या डोक्यामध्ये असं आलं की सोन्याच्या वस्ताऱ्यानं जर ग्राहकांची दाढी केली तर त्यांना सोनं न घालण्यापेक्षा सोन्याच्या वस्ताऱ्यानं दाढी केली असा अनुभव आला तरी मला त्यामध्ये समाधान मिळेल, म्हणून ही मी उपक्रम मी राबवला व मला चांगला प्रतिसाद इथे मिळाला व ग्राहकही भरपूर आहे आणि मला त्यामध्ये समाधानही भरपूर मिळत आहे.
नमस्ते, मी अभिजित मस्के. मी खरं तर मांगरूळच आहे, परंतु रिळे येथे देसाई सलूनमध्ये आज उपस्थित आहे. खरं तर आम्ही कायमस्वरूपी इथले ग्राहक आहे. अमोल दादांनी खरं तर शून्यातून ही सुरुवात केली होती इथं आणि आज त्याची भव्यता तुम्ही बघू शकताय. अतिशय गरीब कुटुंबातील असूनसुद्धा त्यांनी आपल्या व्यवसायातून ही घेतलेली गरुड भरारी झेप अतिशय मनाला भावूक करणारे. त्यातच त्यांनी नवीन एक कल्पना आणून सोन्याचा वस्तारा या दुकानात उपलब्ध केलेला आहे. खरं तर इथं शेतकरी कुटुंबाला दुकानात जाऊन दाढी करायची म्हटली तरी पण जमत नाही किंवा तेवढी त्यांची आर्थिक परिस्थिती कमजोर असते. परंतु या ठिकाणी शेतकरी कुटुंबातील लोकांना सोन्याच्या वस्ताऱ्याने दाढी करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. हा खरंच एक अनमोल क्षण आहे आणि रेळ्यासाठी आणि आमच्या पंचक्रोशीतील सर्वच ग्राहकांसाठी हा खूप मौल्यवान क्षण आहे असं मी म्हणेल आणि अमोलदादांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
स्टार्ट.
नमस्कार, मी निलेश भाकरे, मी एक शिक्षक आहे. तर थोड्याच वेळापूर्वी आमचे मित्र अमोल देसाई यांच्या देसाई हेअर कटिंगमध्ये, हेअर कटिंग सलूनमध्ये मी थोडीशी ते सलूनमध्ये दाढी केली. सोन्याच्या वस्त्राने दाढी करण्यात आली आणि त्याचा आनंद खूप वेगळा आहे, वेगळंच फिलिंग आहे. आणि अमोलने ही चांगल्या पद्धतीचं संकल्पना ग्रामीण भागात आली आहे. ही संकल्पना गेल्या 8 महिन्यापूर्वी अमोलची आणि आमची चर्चा झाली होती. पुण्यातील एका आपल्या कोरोनाच्या काळामध्ये एक संकल्पना होती की सोन्याच्या वस्त्राने दाढी करण्याची. तशी संकल्पना आपल्या ग्रामीण भागामध्ये आणता येते का, असं अमोलचे ना आमची चर्चा झाली. त्यांना अमोलनं मनावर घेतलं आणि 8 महिन्याच्या कालावधीनंतर आता खाली 2-3 दिवसामध्येच त्याने 8 तोळ्याचा सोना, एक 5.5 लाखचा वस्तारा त्यांनी आणला आणि ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद त्याला भेटतोय. हे खूप चांगलं आहे. मी जे दाढी केली आणि ते फिलिंग आहे ते खूप चांगलं आहे. तुम्ही ग्रामीण भागातील सर्वांनी याचा आनंद घ्यायचा आहे आणि याचं जी रक्कम आहे, फी आहे सलूनची, ती एकदम निव्वळ एक 100 रुपये आहे. तर एक फिलिंग तुम्ही घ्यावी अशी मी सर्वांना एक विनंती करतो.